नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV 125 news channel व TV 125 MS news and business channel. आज मी तुम्हाला देगलूर येथील प्रसिद्ध महादेव मंदिर, जे शिवनेरी नगर येथे आहे व श्री स्वामी समर्थ केंद्र ह्याच्या अगदी पाठीमागे आहे, एक सुंदर असं महादेव मंदिर. याचा परिसर एकदम सुंदर आहे, एकदम स्वच्छ व मनमोहक असं महादेव मंदिर आहे. आपण ही पिंड पाहू शकता, किती सुंदर अशी पिंड आहे या ठिकाणी महादेवांची. व याच्यासमोर जो एक नंदी महाराज म्हणतो आपण, ते सुद्धा इथं बसलेले आहेत. खूप सुंदर या ठिकाणी त्यांची मूर्ती आहे, ते पाहू शकता. नंदी महाराज जे आहेत या ठिकाणी बसलेले आहेत. सोबत हा जो मंदिर आहे खूप सुंदर आहे. दोन्ही बाजूला सुंदर अशी झाडं लावलेले आहेत व एकदम प्रसन्न असं महादेव मंदिर आहे. ह्या महादेव मंदिरात दर्शनाला आल्याच्या नंतर असं वाटतं की बार बार ह्या ठिकाणी दर्शनाला यावं, असं असं सुंदर हा महादेव मंदिर आहे. जर आपण मंदिरला आला असाल तर आम्हाला आपण नक्की कमेंट करून सांगा.
तर आपण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आम्ही देगलूरचे सर्व मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करत.